बदलापूर शहरातील विजन फ्रेंड साकिब गोरे यांच्या माध्यमातून बदलापूरमध्ये जगातलं पहिलं डोळ्यांचं रिसर्च आणि एक्सपिरियन्स सेंटर सुरू करण्यात येणार आहे. पनवेल हायवे रिंग रोड परिसरात vision friend Saqib Gore social research आणि एक्सपिरियन्स सेंटरचा भूमिपूजन सोहळा सात तारखेला पार पडणार आहे. रोमन आर्किटेक्चरमध्ये डिझाईन केलेल्या सेंटरचं बांधकाम बेचाळीस हजार स्क्वेअर फीटमध्ये करण्यात येणार आहे. यामध्ये मोतीबिंदू जनजागृती, मोतीबिंदूमुळे आयुष्यात येणाऱ्या संघर्षाची जाणीव करून देणारे प्रयोग, मोतीबिंदू रुग्णांसाठी कॉल सेंटर, अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून डोळ्यांच्या आजारांची माहिती, मिनी थिएटर, हॉटेल, संग्रहालय यासारख्या विविध सुविधा असणार आहे. यासोबतच जगातील सर्वात मोठा चष्मा आणि सर्वात मोठा डोळा सुद्धा बदलापूर शहरामध्ये तयार करण्यात येणार आहे. मागील बत्तीस वर्षापासून साकिब गोरे ठाणे आणि पालघर जिल्ह्यात नेत्र रुग्णांची सेवा करतायत. आजवर त्यांनी छप्पन हजार मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया आणि वीस लाख नागरिकांची मोफत नेत्र तपासणी केली आहे. दरम्यान त्यांच्या दूरदृष्टीतील उभारण्यात येणाऱ्या प्रकल्पाची सविस्तर माहिती विजन फ्रेंड समाजसेवक साकिब गोरे यांनी दिली आहे.
तब्बल तीस ते बत्तीस वर्ष नेत्ररुग्णांची सेवा केल्यानंतर आता एका नवीन याच्यामध्ये तुम्ही पाऊल ठेवतात. काय नेमकं संकल्पना आहे, थोडक्यात सांगा.
बत्तीस वर्ष दृष्टिदोष नागरिकांची निस्वार्थ स्वखर्चाने सेवा केली. या बत्तीस वर्षात वीस लाख दृष्टिदोष नागरिकांनी लाभ घेतला. पण हे कार्य करत असताना कित्येक मला याच्यात उणिवा सापडल्या, तर त्या उणिवांचा उत्तर जगाला आम्ही बदलापूरने इतिहास लिहून सात तारखेला देणार आहोत. सात तारखेला जागतिक आरोग्य दिन आहे आणि ह्या जागतिक आरोग्य दिनी एक बदलाव लाएंगे, बदलापूर से लाएंगे, दृष्टिदोष का निवारण करेंगे, बदलापूर से करेंगे. जगातील पहिला सोशल रिसर्च आणि एक्सपेरिमेंट सेंटर बदलापूरला होतोय, पनवेल हायवेवर. त्याच्यानंतर एक गाडी आम्ही बनवलेली आहे, ग्रामीण भागामध्ये जाऊन घरोघरी जाऊन नेत्र तपासणी करणार आणि चष्मे वाटप करणार, त्याचाही लोकार्पण सोहळा आहे. आणि त्याच्यानंतर नऊ रुपयात चष्मा, जगातील सर्वात स्वस्त चष्मा बदलापूरला होणार आहे. नऊ रुपयात चष्मा ह्या शॉपचाही उद्घाटन सात तारखेला होणार आहे. बदलापूर बदलापूर हम आम्ही बदलापूर म्हणून ही आम्ही काम करायचं आहे. आम्ही आजपर्यंत पुस्तकांमध्ये इतिहास वाचला आहे, इतिहास लिहिला नाही किंवा आम्ही इतिहासाचे साक्षीदार झालेलो नाही आहोत. एक बदलाव लाएंगे, बदलापूर से लाएंगे, इतिहास के साक्षीदार होंगे, बदलापूर में होंगे. एक सात तारखेला आम्ही इतिहासाचे साक्षीदार आहो होणार आहोत. सर्व बदलापूरकरांना माझी नम्र विनंती आहे का प्रत्येकाने यावा. हा कार्यक्रम एकटा साकीब गोरेचा नाही आहे, पूर्ण बदलापूरकरांचा आहे. हा प्रत्येकाच्या मनात बिंबवा. या तुमचाच काम आहे, तुम्ही पुढे व्हा आणि इतिहासाचे सात एप्रिलला साक्षीदार व्हा.
जगातल्या काही सगळ्यात मोठ्या वस्तू ज्या आहेत त्या आपण इथे बनवतात, काय काय आहेत?
जगातला सर्वात मोठा डोळा हा आज टेक्सास अमेरिकेत आहे, पण त्याची पायाभरणी सात तारखेला होते. पुढच्या एक वर्षात तुम्ही जर सर्च केला का जगातील सर्वात मोठा डोळा कुठे, तर भारत बदलापूर लिहून येईल. जगातील सर्वात मोठा चष्मा आज नेदरलँडला आहे, त्याची पायाभरणी सात तारखेला होत आहे. एक वर्षानंतर तुम्ही जर सर्च केला तर जगातला सर्वात मोठा चष्मा हा बदलापूरला येईल. एक इतिहास लिहिणार आहोत हा मी बदलापूरकर, एक दृष्टीबाबत बदलाव आणणार आहोत. सोशल सेंटर ही फार अद्ययावत संकल्पना आहे. सोशल सेंटर, रिसर्च सेंटर आणि एक्सपेरिमेंट सेंटर अजून जगात कुठेच नाही आहे. सात तारखेला बदलापूरला त्याची पायाभरणी आहे. हा तो सोशल सेंटर आहे. प्रत्येक बदलापूरकराला माझी नम्र विनंती आहे, आपला कार्यक्रम समजा आणि इतिहासाचे साक्षीदार होण्यासाठी तुम्ही सर्वांनी एकत्रित होऊन बदलापूरला या. पुढेही माझ्या खांद्याला खांदा लावा आणि ह्या कामाला पुढे न्या, कारण जो काम मी सुरू करतोय, आत्तापर्यंत एकटा धावलो, वन मॅन आर्मी मला लोकं बोलायचे, मला लोकं बोलायचे विजन फ्रेंड बोलायचे, दृष्टीमित्र बोलायचे. आता आम्ही एक नवीन संकल्पना काढली, वी आर विजन फ्रेंड. तर पूर्ण बदलापूरकरांनी यावा आणि ह्या समारंभाचा आनंद लुटावा आणि इतिहासाचे साक्षीदार व्हावा.